एक म्हण असते की हम किसी का उधार नहीं रखते. आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुजय विखे इथं आलेला आहे.
व्याजाशिवाय वसुली झाली दादा, व्याजाशिवाय वसुली झाली दादा ही.
ज्या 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 लोकांनी हा चंग बांधला होता की विखे पाटील परिवाराचं नामनिशाण संपू, त्या सगळ्यांना संपवल्यानंतर सुजय विखे स्टेजवर आलेला आहे. अरे, हे काय लुंग्या सुंग्याचं राजकारण नाही, सर्वसामान्य माणसाच्या जीवावर राजकारण करणारे आम्ही आहोत. या लोकांना वाटलं मी उगीच बोलू राहिलो, पण आज यांना कळालं की टायगर अभी, टायगर अभी. सर्वसामान्य माणसांच्या आशीर्वादाने आज लागलेला हा निकाल या सगळ्या लोकांना चपराक आहे, जे या ठिकाणी अपप्रचार करून या ठिकाणी लोकांमध्ये गैरसमज पसरून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतात. आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आहे. आजचा विजय या मतदारसंघातल्या गोरगरीब युवकांचा विजय आहे. आजचा हा विजय आमच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. आणि म्हणून मी आज नामदार साहेबांना एक विनंती नक्की करेन की साहेब, हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते. प्रत्येक परिवाराचा सदस्य, प्रत्येक संस्था, यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखे पाटील साहेबांचे देखील. आजारपणामध्ये देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकालांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं.
एक है तो सेफ है.
जसं म्हणते ना, एक है तो सेफ है, ही भूमिका. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून 3 महिने किंबहुना 4 महिने माझे कसे गेले मी तुम्हाला सांगू शकत नाही. सगळे आरोप सहन केले, सगळा गलिच्छपणा सहन केला, शांत चित्ताने बसून राहिले. शांत चित्ताने बसून पारनेरवाल्याला कसं काढायचं तेही काढलं. त्याच्या जीवावर तो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता त्या संगमनेरवाल्यालाही काढलं. बरेचसे लोक हुकले, नंतर हिशोब करायला सुरुवात करतात. काय मला आनंद वाटतो, या संघर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे राहिले, आज माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब देखील आमदार झाले, याचा विशेष आनंद मला आहे. त्यांना राहुरीवाल्यांना लई पुळका आला होता लोकसभेला. त्यांना सांगितलं होतं नाद करू नका, त्यांना वाटलं हे काय पोरगा असं वायफट आहे, उद्या उचललं आणि 35,000 काढून टाकलं. हे सुजय विखे करून टाकलं. आज या विजयाने फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही, संगमनेरचा निकाल, पारनेरचा निकाल, राहुरीचा निकाल, हे सगळे निकाल, नेवाशाचा निकाल, साहेब आज सगळ्यांच्या अश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं उत्तर सगळ्यांचं परमेश्वराने आपल्याला दिलं. जे आपले मन 4 महिन्यापूर्वी दुखवले होते, जे आपले मन दुखवले होते, ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला, आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला. आणि आता एक एक आता बंदोबस्त. आणि साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो, ज्या ज्या लोकांनी गद्दार आहे, अनेक गद्दार या ठिकाणी निघाले, सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, सगळ्यांचे फोटो पण आहेत. मी त्या गद्दारांना सांगतो, या शिर्डी विधानसभेमध्ये गद्दारांना सांगतो की मै वर्ष लागेल, वर्ष फक्त तुमचा खुट्टा नाही उपटला तर नावाचा सुजय विखे होणार नाही. जे जे लोक आपल्या जीवावर मोठे झाले ते सगळ्यांचं सहन केलं. 20-23 तारखेपर्यंत गप राहिलो, पण आता गप राहणार नाही. ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण देऊ. काय पुढे घडलं, आम्ही एक पाऊल पुढाकार घेऊन भूमिका घेतली, आम्ही 2 पावलं पुढे काय पुढाकार घेतलं. पण आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील जसं तसंच उत्तर यापुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. मी काय कोणावर बोलणार नाही, जे मला बोलायचं ते बोललो. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं. आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विखेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला. आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक वेदना, जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, जे युवक माझ्यासाठी बॅलेट वाटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत आज सगळ्यांना काढून एक नवीन सूर्य उदय होणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये यापुढे हे परत हे जे गवत होतं हे उखडून जे आपण फेकलं हे परत उगणार नाही. हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे आज उखडून फेकले हे परत उगू द्यायचे नाहीत. याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं. आज मी देखील.